जय जय बाळासाहेब आंबेडकर आंबेडकर आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चव्हाण सर आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
वर हात करा सगळ्यांना, हात ना.
बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
हम सब एस टी ओबीसी एकजुटीचा, S C S T O B C एकजुटीचा. सत्ता आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची,
सत्ता आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
जय भीम.
ओके, धन्यवाद.
पश्चिम वंचित बहुजन आघाडी पदाधिकाऱ्यांच्या मुलाखतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले जिल्ह्याचे माजी जिल्हाध्यक्ष आणि ज्यांची निवड मराठवाडा विभागावरती सदस्य म्हणून झाली असे उद्धव खाडे, त्याचप्रमाणे युवकचे जिल्हाध्यक्ष अनुगत वीर, सम्यकचे जिल्हाध्यक्ष, सर्वच भारिप बहुजन महासंघापासून आदरणीय बाळासाहेबांच्या विचाराबरोबर असणारे आपण सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो, सगळ्यांचा नामोल्लेख या ठिकाणी करता येणार नाही, पण सगळ्यांचेच नाव मला परिचित आहे. आज मागच्या आठ दहा दिवसामध्ये वंचित बहुजन आघाडी पश्चिम कार्यकारणी बरखास्त झाली आणि नवीन कार्यकारिणी करण्यासाठी परवा चार दिवसापूर्वी साहेबांचा फोन आला की जाऊन मुलाखती घेऊन टाका. त्याच्यासाठी आज बीडमध्ये आलो. मला वाटत नव्हतं की एवढ्या मोठ्या संख्येने मुलाखतीसाठी लोक उपस्थित राहतील. नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या विरोधामध्ये ज्या पद्धतीनं नॅरेटिव्ह सेट केला गेला, त्यामुळं वंचित बहुजन आघाडीचा मागचा आलेख बघता तो खालावला गेला आणि मग जे वावड्या उठवल्या गेल्या की वंचित बहुजन आघाडी आता संपलेली आहे, त्याचा ग्राफ कमी झालेला आहे, जनमानसामधलं जे काही स्थान आहे ते स्थान आता कमी झालेलं आहे. सगळ्याच बाजूनी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना कोंडीत पकडण्याचं काम लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झालं. तरी देखील आपण सर्वजण निष्ठावान कार्यकर्ते, शेवटी पक्ष म्हटला की निष्ठा फार महत्वाची असतात, कार्यकर्ता महत्वाचा असतो आणि त्यातल्या त्यात निष्ठा ही फार महत्वाची असतात. मी आता मुलाखतीला बघितलं की अनेक वर्षापासून बाळासाहेबांच्या सोबत भारिप बहुजन महासं महासभा असेल, महासंघ असेल, तेव्हापासून सम्यक आंदोलनामध्ये काम करणारे अनेक कार्यकर्ते ते मुलाखतीला होते. त्यामुळं आपण सगळे विचारानं प्रेरित झालेली माणसं आहोत. राजकारण काय होईल, कसं होईल या भानगडीमध्ये न पडता त्या देशातलं संविधान कसं अबाधित राहील, सुरक्षित राहील, त्या संविधानाच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना जे हक्क आणि अधिकार दिलेले आहेत ते अबाधित कसे राहतील याच्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर वयाची सत्तरी उलटली तरी देखील तरुणांना लाजवेल अशा पद्धतीचं काम उभ्या महाराष्ट्रामध्ये करत आहेत. कधी कुणाबरोबर जातीवाद्यांबरोबर नाही आणि संधी साधू जे दांभिक पुरोगामी या महाराष्ट्रामध्ये आहेत त्यांच्याबरोबरही कधी बाळासाहेबांनी तडजोड किंवा कॉम्प्रोमाइज केलेलं नाही. चुकीच्या पद्धतीनं ज्या वावड्या उठवल्या जातात त्याला सडेतोड उत्तर वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, ताकद कमी असेल, आर्थिक परिस्थिती कमकुवत असेल तुमची आमची, पण आपण ज्या पद्धतीनं झोकून देऊन बाळासाहेबांच्या सोबत काम करतो, म्हणजे एवढ्या परिस्थितीमध्ये देखील सोळा साडेसोळा लाख मतं वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मिळाली, ते पण फक्त छत्तीस उमेदवारच आपण उभे केले. त्यामुळं येणारा काळ हा वंचित बहुजन आघाडीचा असेल. कार्यकर्ता पुन्हा एकदा झोकून देऊन कामाला लागेल. विधानसभेच्या निवडणूक आहे, दोन महिन्यावरती दीड महिन्यावरती कधी आचारसंहिता लागू शकते, निवडणुका होऊ शकतात. त्यामुळे ही निवडणूक देखील आपल्या तुमच्या सगळ्यासाठी फार महत्वाची आहे. आता एक नवीन समीकरण बाळासाहेबांनी राज्याच्या पुढे मांडलेलं आहे. हे दोघं पण महाविकास आघाडीवाले आता त्यांच्या ज्या भूमिका बघितल्या आपण, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या जागा वाढल्या आणि त्याच्यानंतर जे त्यांच्या ज्या भूमिका आहेत, किंवा काल परवाचं काँग्रेसचे नेते राहुल गांधींचं स्टेटमेंट असेल परदेशामध्ये आलेलं आरक्षणाच्या बाबतीमध्ये, आणि त्याच्यानंतर जो घेतलेला स्टँड आहे वंचित बहुजन आघाडीने, त्यामुळं जे आरक्षणवादी आहे ते आरक्षणवादी आता विचार करायला लागले. पूर्वी फक्त एससी विचार करायचा, तर एसटी विचार करायला लागलाय, ओबीसी विचार करायला लागलेला आहे. आणि एक नवीन समीकरण महाराष्ट्रामध्ये पर्याय म्हणून या तिथल्या साचलेल्या राजकारणाला, तिथल्या प्रस्थापित राजकारणाला शह देण्यासाठी ज्यांना कधीच विचारलं नाही, ज्यांची फक्त मतच घेतली, अशा मतदारांना जागृत करून तुम्ही या लोकशाहीमध्ये सत्तेमध्ये जाऊ शकता. तुम्ही देखील एक निर्णायक शक्ती म्हणून उभे राहू शकता. त्या आताच्या परिस्थितीमध्ये बाळासाहेबांनी इथल्या महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल यांच्या पुढे पर्याय दिलेला आहे आणि मग ती चर्चा खाली सुरू झालेली आहे. आदिवासींमध्ये झाली, ओबीसीमध्ये ती चर्चा सुरू झाली. तुमच्या आमच्यावरती अधिक जबाबदारी आहे हा सगळा विचार खाली कसं घेऊन जायचा.